विधानसभेचा निकाल लागला, जरांगे फॅक्टर असेल, ओबीसी फॅक्टर असेल, सगळे फॅक्टर सुपडा साफ झाले आणि खऱ्या अर्थानं महायुतीने मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळवून लाडक्या बहिणीने त्यांच्या पदरामध्ये यश टाकलं. अशी एकीकडे परिस्थिती असताना दुसरीकडे आपण पाहतोय आंबेडकरवादी पक्षांचं काय झालं. त्यातल्या त्यात जरांगेसाठी ढसाढसा रडणाऱ्या राजरत्न आंबेडकरांना वाशिम मतदारसंघातून किती मते पडले, वाशिम मतदारसंघाची काय स्थिती आहे आणि ढसाढसा रडणाऱ्या राजरत्न आंबेडकरांचं पुढे काय झालं पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर आपण पाहतोय बाळासाहेब आंबेडकरांचे पुतणे अर्थात राजरत्न आंबेडकर हे देखील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उतरले आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उतरल्यानंतर जरांगे यांनी DMM दलित मुस्लिम मराठा हे फॅक्टर उभा करण्याचा प्रयत्न केला, हे समीकरण तयार करण्याचा प्रयत्न केला. परंतु हे समीकरण आपण पाहतोय नावारूपाला येता क्षणी कोणत्या क्षणी कोलमडलं हे पताही लागला नाही आणि फॉर्म भरेपर्यंत DMM दलित मुस्लिम मराठा हे समीकरण तयार करण्यात आलं होतं. परंतु फॉर्म भरण्याच्या शेवटच्या आदल्या दिवशी त्यांनी सांगितलं की आमच्याकडे विरोधी पक्षां आमच्या सहकारी पक्षांची यादी आलेली नाही आणि म्हणून आम्ही या निवडणुकीमध्ये उतरणार नाही असं जरांगेंनी जाहीर केलं. आणि ज्यांच्यासोबत गेलेले राजरत्न आंबेडकर यांचा रिपब्लिकन पक्ष असेल किंवा इकडे नोमानी असतील यासारख्या नेत्यांना खरं तर तोंडघशी पाडण्याचं काम मनोज जरांगे यांनी केलं. आणि अशा परिस्थितीमध्ये वाशिम मतदारसंघामध्ये उभे असलेले राजरत्न आंबेडकर मात्र किती मतं त्यांना पडली, ती किती मतांनी पडले या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असताना काही गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे की मनोज जरांगे यांना खरंच निवडणुकीला उभं राहायचं होतं का फक्त महाविकास आघाडीला फायदा करून द्यायचा होता, हे आपल्याला पाहणं अत्यंत गरजेचं आहे. मनोज जरांगे लोकसभा निवडणुकीच्या टायमामध्ये आपण पाहिलं असेल की मनोज जरांगे फॅक्टर लोकसभेच्या काळामध्ये चालला आणि लोकसभेला महाविकास आघाडीला भरघोस यश मिळवून देण्याचं कार्य मनोज जरांगे आणि त्यांच्या टीमनं केलं. आणि मग मनोज जरांगे फॅक्टर चालल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या आणि सर्वांना असं वाटलं की आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे फॅक्टर असाच चालणार आहे. आणि याच धुंदीमध्ये आणि याच गुंगीमध्ये असलेल्या महाविकास आघाडीलाही फटका बसला. त्यांना वाटलं जसं लोकसभेला घडलं तसंच पुन्हा एकदा घडणार आहे आणि मनोज जरांगे यांचा फॅक्टर चालून आपण सुस्थितीमध्ये चांगल्या प्रकारे आपण निवडून येऊ अशी महाविकास आघाडीला खरं तर महाविकास आघाडीची इच्छा होती, महाविकास आघाडीला वाटत होतं. परंतु त्या गुंगीमध्ये असता क्षणी इकडे महायुतीने मात्र आपल्या विविध योजनांच्या माध्यमातून एक गावगाड्यापर्यंत आणि गावापर्यंत आपल्या योजना घेऊन गेली. लाडकी बहीण योजना असेल किंवा वयोश्री योजना असेल, अशा विविध योजना आहेत.
ज्या सर्वसामान्य माणसांच्या पदरात टाकण्याचं काम खरं तर महायुतीने केलं. एकीकडे मनोज जरांगे पाटलांच्या फॅक्टर चालणार आहे अशा गुंगीमध्ये राहिलेल्या महाविकास आघाडीला कळलंच नाही की इकडे महायुतीने आपला आपला जे काही कामाचा धडाका आहे ते सुरू ठेवलेला आहे आणि गावागावापर्यंत आपल्या योजना घेऊन गेलेल्या आहेत आणि याच योजनेचा फायदा खरं तर महायुतीला झाला. आणि इकडे आपण पाहतोय मनोज जरांगे फॅक्टर मात्र चालला नाही. आणि मनोज जरांगेंनी DMM हे समीकरण तयार केलं आणि हे समीकरण त्यांनी आदल्या दिवशी सांगितलं की आमच्या सहकारी पक्षांची यादी आलेली नाही म्हणून मी या निवडणुकीतून माघार घेत आहे. माघार घेत आहे असं म्हणता क्षणी इकडे शरद पवार साहेबांचं स्टेटमेंट अत्यंत महत्वाचं आहे. ते असं म्हणतात की मला खूप आनंद झाला, मनोज जरांगेंनी माघार घेतली. म्हणजे ही सगळी जी मंडळी असतील, उद्धव ठाकरे असतील, इकडे नाना पटोले असतील किंवा आपण यांना उद्धव ठाकरे असतील, शरद पवार साहेब असतील, हे जे काही महायुतीचे महत्वाचे नेते होते हे अतिशय आपल्या म्हणजे जो लोकसभेला प्रकार घडला त्याच याच्यावर आधारित हे लोक त्या याच्यामध्ये होते आणि यांना असं वाटलं की लोकसभेला जरांगे फॅक्टर चालणार आणि म्हणून शरद पवार साहेब म्हणाले की मला खूप आनंद झालाय आणि या आनंदामध्ये शरद पवार साहेब राहिले आणि त्यांच्या लक्षातही आलं नाही की महायुतीनं आपले पंख कसे विस्तारले आणि कशा ह्या निवडणुका आपल्या ताब्यामध्ये घेतल्या. आणि याचा फायदा महाविकास आघाडीला लोकसभेला झाला होता, परंतु त्याच धुंदीमध्ये असलेल्या महाविकास आघाडीला समजलं नाही की मनोज जरांगेंनी माघार घेतल्यानंतर त्यांच्यावर मराठा समुदाय अर्थात विशेषतः आपण असं पाहूयात की जो गरीब मराठा आहे तो गरीब मराठा नाराज झाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये उभं केलेलं आंदोलन प्रस्थापित मराठ्यांनी त्याला थांबवलं असाच समज या लोकांमध्ये झाला आणि मग लोकांनी मनोज जरांगेची साथ सोडली आणि स्वतंत्र आपल्या मनावर हे मतदान केलं. जो लोकसभेला निर्णय घेतला तो विधानसभेला या मराठा आरक्षणात सामील झालेल्या लोकांनी घेतला नाही. एवढ्या कष्टाने उभे केलेले, एकत्र आणलेले मराठा समुदायातली गोरगरीब जनता इथे मात्र मनोज जरांगेंना एकत्र ठेवता आली नाही किंवा ठेवली नाही, हा प्रश्न देखील आपल्या समोर पडतो. आणि म्हणून आपण पाहतोय इकडे मनोज जरांगेंनी निवडणुकातून माघार घेणे आणि दुसरीकडे लगेच शरद पवार साहेबांनी आनंद व्यक्त करणे हे काही सहज घडलेली किंवा जाणीवपूर्वक घडली नाही असं आपण म्हणू शकत नाही. सहज घडलेली प्रतिक्रिया नाही, तर हे ठरवून घडलेलं होतं, हे जनतेच्याही लक्षात आलं. आणि इकडे आपण पाहतोय योजनांचा धडाका लावलेला महायुतीला लोकांनी भरभरून मते दिली आणि त्यांना सत्तेमध्ये बसवण्याचं काम आता केलेलं दिसून येत आहे. तर मराठा आरक्षण बाळासाहेबांचे समर्थन सुरुवातीला होते. आपण पाहतोय की राजरत्न आंबेडकर हे वाशिम मतदारसंघातून निवडणुकीला उभे राहिले होते. त्यांनाही असं वाटलं होतं की आता आपल्याला या सर्व प्रक्रियेमध्ये आपला फायदा होणार असा लोकसभेला मनोज जरांगेंचा फायदा झाला तसाच मला आता निवडणुकीमध्ये फायदा होईल, याच आशेवरती rajratna Ambedkar राहिले आणि त्यांनी बाळासाहेब आंबेडकर त्यांचे चुलते त्यांना समर्थन न देता वेगळा गट तयार केला आणि तोही गट रिपब्लिकन नावाने केला आणि त्यांनी मनोज जरांगे यांच्यासोबत निवडणुका लढवण्याचं ठरवलं. इकडे आपण पाहतोय सुरुवातीला बाळासाहेब आंबेडकर यांनी मनोज जरांगेंना समर्थन दिलेलं होतं, परंतु मनोज जरांगेंच्या भूमिका जशा जशा बाळासाहेब आंबेडकरांच्या लक्षात येऊ लागल्या तसे त्यांनी निर्णय घेतला मनोज जरांगेंना सोडण्याचा, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी पूर्णतः लक्षात आलं की महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी अनेक वेळा बाळासाहेब आंबेडकरांनी बोलून देखील दाखवलेलं आहे की मनोज जरांगे हे आरक्षणाचं आंदोलन लढत नाहीत, तर एक हे शरद पवारांचे हस्तक आहेत, असं देखील त्यांनी स्पष्ट बऱ्याच वेळा म्हणून दाखवलेलं होतं. आणि मग ही गोष्ट बाळासाहेब आंबेडकरांच्या लक्षात आली आणि लोकसभेला मनोज जरांगेला सोबत घेणारे बाळासाहेब मात्र, यांना समर्थन करणारे बाळासाहेब पुन्हा मात्र मनोज जरांगे यांच्या विरोधामध्ये गेले. नव्हे तर त्यांनी सांगितलं की तुमचं वेगळं ताट करा आणि ओबीसी ताट वेगळं असलं पाहिजे, एकमेकाच्या ताटामध्ये बसू नका, अशी आरक्षणाची भूमिका बाळासाहेब आंबेडकरांनी घेतली. आणि मनोज जरांगेच्या संशयास्पद भूमिकेमुळे ज्यांना शरद पवार साहेबच पाठबळ देत आहेत असं बाळासाहेबांच्या लक्षात आलं, त्यांनी म्हणून देखील दाखवलं आणि त्यांनी मनोज जरांगेची साथ सोडली. त्या क्षणी बाळासाहेब आंबेडकरांचे पुतणे अर्थात राजरत्न आंबेडकर हे मनोज जरांगेच्या भेटीला गेले. त्यांना असं वाटलं असावं की आता आपण या जो लोकसभेला प्रकार घडला तसा विधानसभेलाही घडणार आहे आणि आपण सहज निवडणुकांमध्ये 3-4 जागा तरी आपण निवडून आणू, स्वतः निवडून येऊ, या आशेवरती मनोज जरांगे सोबत राजरत्न आंबेडकर गेले, त्यांच्या स्टेजवर गेले, त्यांची उपोषणाच्या ठिकाणी त्यांनी भेट दिली आणि त्यांची अवस्था बघितल्यानंतर ढसाढसा ढसाढसा राजरत्न आंबेडकर रडले. ढसाढसा रडणारे राजरत्न आंबेडकर मराठा समुदायाचे हिरो ठरले आणि परंतु या हिरोला मात्र या मराठा समुदायाने खरंच मते दिलीत का? आपण वाशिम मतदारसंघाचा आढावा घेताना आपल्या लक्षात येईल की या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने भाजपचे श्याम खोडे हे निवडून आलेले आहेत, त्यांना 1,22,914 मते पडलेली आहेत. तर सिद्धार्थ देवळे हे महाविकास आघाडीचे, त्यांना 1,03,040 मते पडलेली आहेत आणि मेघा डोंगरे ह्या वंचित बहुजन आघाडीचे आहेत, त्यांना 9,264 मते पडलेली आहेत. आता एक आपल्या लक्षात येईल की या मतदारसंघामध्ये राजरत्न आंबेडकर निवडणुकीला उभे होते, यांना केवळ 182 मतं पडलेली आहेत आणि 182 मतं म्हणजे खरं तर जिल्हा परिषद असो की ग्रामपंचायतची निवडणूक असो, त्यांना देखील एवढे कमी मतं पडत नाहीत तेवढे राजरत्न आंबेडकर यांना कमी मते पडलेली आहेत. याच्यावरून एक लक्षात येतं की मनोज जरांगे फॅक्टर हा खरं तर महाविकास आघाडीचा छुपा फॅक्टर होता, महाविकास आघाडीने उभा केलेला फॅक्टर होता. जर तसं नसतं तर मनोज जरांगे यांच्या कार्यकर्त्यांनी, मराठा आरक्षणाचे समर्थन करणाऱ्या कार्यकर्त्यांनी राजरत्न आंबेडकरांचा पराभव होऊ दिला नसता. कारण ज्यांच्यासाठी राजरत्न आंबेडकर ढसाढसा रडले अशा राजरत्न आंबेडकरांचा पराभव खरं तर या महाराष्ट्रामध्ये होणं ही खरं तर पुरोगामी महाराष्ट्राला लाजवणारी बाब आहे. आणि विशेषतः त्यांची एवढी मतं कमी पडलेली आहेत त्याच्यावरून लक्षात येतं की मनोज जरांगे हे खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीने उभे केलेलेच बुजगावणे आहेत का, हा देखील संशय त्यांच्यावरती निर्माण होतो. आणि तसं जाहीर अनेकांनी बोलून दाखवलेलं आहे, परंतु राजरत्न आंबेडकरांच्याही लक्षात आलं नसावं आणि त्यांनी प्रामाणिकपणे जाऊन त्यांच्या स्टेजवर त्यांची भेट घेतली. त्यांना वाईट वाटलं, ते ढसाढसा रडले, परंतु ढसाढसा रडणाऱ्या राजरत्न आंबेडकरांची दखल मात्र मराठा मतदारांनी घेतलेली नाही, हेच आपल्याला या ठिकाणी म्हणता येते.
खरं तर लोकसभेनंतर बाळासाहेब आंबेडकरांनी का सोडलं एवढं साधं गणित देखील राजरत्न आंबेडकरांच्या लक्षात येऊ नये ही शोकांतिका आहे. आपल्या चुलत्यांनी ज्या माणसाला सोडलं, ज्या मनोज जरांगेंच्या भूमिका त्यांना मान्य झाल्या नाही, त्यांना सोडलं, याचा अर्थ काहीतरी इथे गोड बंगाल आहे हे खरं तर राजरत्न आंबेडकर यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं. परंतु राजकीय महत्वाकांक्षा प्रत्येकाची असते आणि असायलाच पाहिजे, लोकशाहीमध्ये तो सर्वांना अधिकार दिलेला आहे. परंतु याच राजरत्न आंबेडकरांना मात्र मनोज जरांगे यांच्या कार्यकर्त्यांनी आणि मनोज जरांगे यांच्या आंदोलनामध्ये सामील झालेल्या सर्व मराठा समाजाने नाकारलं, त्यांना 182 मते पडलेली आहेत आणि म्हणून राजरत्न आंबेडकर हे खऱ्या अर्थानं या वाशिम मतदारसंघातून पराभूत झाले. इथे वंचित बहुजन आघाडीने राजरत्न आंबेडकरांपेक्षा चांगली मतं घेतलेली आहेत, 9264 त्यांना बऱ्यापैकी चांगली मते आहेत. परंतु 194 मते म्हटल्यानंतर एक आपल्या लक्षात येतं की पूर्णतः राजरत्न आंबेडकर यांना खरं तर मनोज जरांगे आणि यांच्या एकूण फॅक्टरनं स्पष्ट नाकारलेलं आहे, कारण ते महाविकास आघाडीचेच खरं तर समर्थक असलेले आपल्याला याच्यावरून आपल्याला दिसून येते. दुसरीकडे आपण पाहतोय नोमानी असतील, जरांगे असतील किंवा आंबेडकर असतील, हे तीन नेते एकत्र आले, परंतु या नेत्यांनी आपली युती कायम ठेवली नाही. कारण बाळासाहेब आंबेडकर वारंवार सांगत होते की महाविकास आघाडीने खरं तर जरांगेंना पाठबळ दिलेलं आहे, शरद पवारांनी विशेषतः पाठबळ दिलेलं आहे असं म्हणत होते आणि नेमकं तेच घडलं. बाळासाहेब आंबेडकरांनी स्टेटमेंट देखील केलं होतं की मनोज जरांगेंनी महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये, महायुतीच्या विरोधामध्ये उमेदवार उभे करावेत, म्हणजे जनतेला समजेल की तुम्ही महाविकास आघाडीचे समर्थक नाही. आणि त्यांनी तसा प्रयत्नही केला, तसा दिखावाही केला, परंतु फॉर्म भरण्याच्या आदल्या दिवशी मात्र माघार घेतली आणि माघार घेतल्यानंतर ते सिद्ध झालं की हे महाविकास आघाडीचेच एक घटक आहेत. आणि याच्यावरून एक लक्षात आलं की लोकांनी देखील नाकारणं आणि विशेषतः त्यांच्या पाठीमागे जे समुदाय होता त्या समुदायाने देखील नाकारलं आणि महायुतीला भरघोस मतांनी खरं तर निवडून दिलं. महायुतीला भरघोस मतांनी निवडून देण्यापाठीमागे भलेही त्या योजना असतील, विशेषतः लाडकी बहीण योजना असेल, परंतु त्याला हातभार लावण्याचं काम देखील मनोज जरांगेवर नाराज झालेल्या अनेक कार्यकर्त्यांनी केलं, कारण त्यांना लक्षात आलं की महाविकास आघाडीने खरंच मनोज जरांगे यांना कुठेतरी खतपाणी घातलेलं आहे आणि म्हणूनच त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली. हे लक्षात आल्यानंतर जनतेने स्पष्ट नकार दिला आणि जरांगे फॅक्टर असेल, हा फॅक्टर पूर्णतः कोलॅप्स झाला आणि भूस झाला असं म्हणायला काही हरकत नाही. आणि पुढे मात्र या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुठे जरांगे फॅक्टरची हवा दिसलेली नाही. आणि म्हणून राजरत्न आंबेडकर नेमके चुकले कुठे, तर राजरत्न आंबेडकर एका ठिकाणी चुकले जिथे त्यांच्या चुलत्यांनी अर्थात बाळासाहेब आंबेडकरांनी ज्यांचा पाठिंबा काढून घेतला, ज्यांच्यापासून चार हात दूर राहिले, अशा मनोज जरांगे सोबत राजरत्न आंबेडकरांनी जायला नको होतं, अशी चर्चा देखील लोकांमध्ये आहे आणि सोशल मीडियावर देखील लोक बोलून दाखवत आहेत. स्वतःच्या चुलत्यासोबत राहायचं सोडून ते थेट मनोज जरांगेंच्या सोबत गेले, परंतु गेले तरी त्यांची दखल मात्र मनोज जरांगे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या समुदायाने घेतलेली नाही. आणि म्हणून जरांगे हे पवाराचे माणूस आहेत हे अनेक वेळा सिद्ध झालेलं असताना सुद्धा याच ठिकाणी राजरत्न आंबेडकर चुकले, आपल्या चुलत्यासोबत न राहता ते जरांगे सोबत गेले, गेल्यानंतर ढसाढसा रडले, भावनिक झाले, तरीही त्यांच्या या सगळ्या भावनेची कदर मराठा समुदायाने घेतलेली नाही असंच म्हणावं लागेल. कारण त्यांची जर त्यांच्या भावनेची कदर केली असती, त्यांच्या आसूंच्या थेंबांची कदर केली असती तर त्यांना 182 मतं पडलेच नसते. आणि म्हणून rajratna Ambedkar चुलत्याला सोडून कुठेतरी चुकलेत असं आपल्याला म्हणता येते. धन्यवाद.